नमस्कार, मी Ankita Karle माझी स्वरचित कविता वाचून दाखवत आहे. कवितेचे शीर्षक आहे ऐक तर. थांब ना जरा, एकमेकांचं ऐकून घेऊया का? तुझ्यात आणि माझ्यात संवाद पूल बांधूया का? व्याख्यान बिख्यान द्यायचं नाही, भाषण बिषण ठोकायचं नाही, तेच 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 एकमेकांसमोर घोकायचं नाही. मला सांग, आपण का बरं ऐकायचं? एकमेकांना समजून घेण्यासाठी, मनातील सगळ्या गोष्टी एकमेकांशी व्यक्त करण्यासाठी. म्हणून मग मध्येच विषय बदलायचा, काहीतरी खोडून काढायचं, आपलाच पट्टा सुरू ठेवायचा, हे मात्र नाही करायचं. हे बघ, लक्षपूर्वक ऐकलं की सगळं कसं लक्षात राहतं. मग संवादरूपी चांदणं उन्हात देखील पडत राहतं. पटतं का बघ हां. जरा थांबू, रेंगाळू, एकमेकांना जाणून घेऊ. आपलं असं म्हणणं, सांगणं, विचारणं आपल्या मनात साठवून ठेवू. धन्यवाद.